तर कसे आहात सगळे? सगळ्यांना माझा मनापासून नमस्कार आणि क्रांतिकारी कडक असा जय भीम. मी आर्यन कदम तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या माझ्या नव्या ब्लॉगमध्ये. आणि आज आहे नारळी पौर्णिमा, त्याबद्दल आपण चाललोय शोसाठी मानखुर्दला. मानखुर्दला आपल्याला नारळी पौर्णिमेचा शो आहे, कोळीचा शो आहे पुन्हा एकदा आपला. तर आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपल्या इंस्टाग्राम आयडीला पण फॉलो करा. आपली इंस्टाग्राम आयडी आहे Ary Ratnagirikar. आणि तुम्ही जसं प्रेम देताय, सपोर्ट करताय, तसंच प्रेम देत राहा, सपोर्ट करत राहा. तर आता वाजल्यात 1 आणि आता मला निघायचं आहे मानखुर्दला शोसाठी. आणि आपल्या घरी काका आले,
समझ गया।
माझी मावशी आहे.
अच्छा.
आणि मावशीच्या मुली आहेत नानू म्हणजे रुचिका आणि आर्या. तुम्हाला वाटत असेल हे अभ्यास करतायत, पण अभ्यास वगैरे काही करत नाही. तो एक गेम आहे, तो काय आपण सगळेच खेळतो तो वाला गेम आहे. म्हणजे ते नावगाव फळफूल असतं. तुम्ही पण खेळला असाल या अगोदर, काय माहीत नाही. जर कोण खेळला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही खेळला आहात की नाही. तेच तो गेम खेळतायत. तर आता मला निघायचं आहे शोसाठी, तर मी तुम्हाला भेटतो डायरेक्टली स्टेशनला, ठीक आहे. तर खूप दिवसांनी आपण हार्बर लाईनला चाललो आहे मी, म्हणजे मानखुर्दला. तर आता आम्ही फायनली पोहोचलोय मानखुर्दला आणि ट्रेन नाही, रिक्षा पकडली. आणि या लेट झालं ना आजच्या शोला, त्या पोरींमुळे झालंय.
क्या बोला तूने?
मुलगी शिकली प्रगती झाली, मुलींना प्रगती तर झाली आहे, बट आमच्या मुली शिकल्या आणि किती वाजेपर्यंत जागे राहतात? 4, ही 3, 4 उठतात 11-12 वाजता. काय शिकून फायदा
मी 7ला उठली आहे.
बघा. आणि मी उठतोय 4 वाजता.
आमचा जेव्हा झोपायचा टाइम होता
आणि एवढं मी कालपासून भांडतोय मुलींना शिकवा. तर आम्ही फायनली लोकेशनला पोहोचलोय, बट आम्हाला इकडून तिकडून फिरवलं जात आहे. आणि फर्स्ट टाइम आपल्यासोबत राकेश भाई, जो आपल्या ब्लॉगमध्ये आणि आपल्यासोबत शोला पण फर्स्ट टाइमच आहे. सो मचवणार तर आहोत आपण.
आम्हाला पण दिसू दे ना जरा ब्लॉगमध्ये.
आणि आपल्यासोबत आहे प्रगती, मान्यता आणि येस.
हाय. हेमांगी. माझं नाव पण आठवत नाही.
अरे मी नावं घेऊ द्या, तुम्ही फटाफट बोलताय. तुम्ही कसं शिकलेले आहात, हुशार आहात, प्रगती झाली आहे तुमची.
तर आता बघूया, इथे एक प्रॉब्लेम पण झालाय. इथे I think कोणतरी काय होतं त्याला ऑफ झालंय, वारलंय. सो बघू आता कसं काय ते. बट आम्ही वेळेत थोडाफार लेट झालंय, पण आम्ही आलोय लोकेशनला.
आणि लोकेशन मस्त आहे.
लोकेशन एकदम मस्त आहे, भारी आहे, पार्टी चालू आहे.
जंगी पार्टी चालू आहे.
विलामध्ये आम्ही एंटर केलंय आता. Sorry bro, sorry sorry sorry.
कुत्र्यांनी भारी स्वागत केलं.
त्याला राग आला, त्याला बोलला हा माझा विला नाही, हा तुमचा विला नाही. आम्ही आलेलो लोकेशनला, असं वाटलं शो आमचा चालू होईल कॉस्ट्युम वगैरे घालून, बट बॅड न्यूज आम्हाला भेटली की इथे कोणतरी ऑफ झालं आहे. सो मागाशी तसं बोललोच आणि शो पण त्यांनी कॅन्सल केला. पण आमच्या पोरी खुश होत्या, कारण त्या पोरीने खूप सारे फोटो काढले, लाईव्ह गेला, स्प्राईट मिळाला, सॉरी थम्सअप मिळाला.
आमचा त्यांच्याशी काही संबंधच नाहीये.
हां, त्या बोला तुम कुछ भी करो, तुम लढो मरो, हमको खाने दो और सेल्फी निकालने दो बस. तर चला आम्ही चाललोय रिटर्न घरी.
काय
आमचा शो झालाय कॅन्सल, त्याच्यामुळे बघा जाऊया डबल सीटर लांब लांब लांब.
कोण येईल दादा रिटर्न तुला? डबल सीट नाही पण.
का हुआ
ए, त्याच्याकडून घ्यायचं पेमेंट पूर्ण.
नाही ना. तर आम्ही आलेलो शो साठी आणि आमचा शो कॅन्सल झालाय बोललोय. आणि माझा ब्लॉग एंडिंग करायला पण लोक देत नाही, इतके सारे कॉल करतायत.
हॅलो
दादा पण आपल्यासोबत शोला होता, तो आत्ता आला स्टेशनला आणि आल्या आल्या बोलतोय रील्स बनवूया, हे बनवूया, ते बनवूया.
आले आले.
स्वतः तो पोट भरून आलाय, खाऊन आलाय.
ए या मुलामुळे शो कॅन्सल झाला.
हा ह्याच्यामुळे आंघोळ करून ना आलाय.
आंघोळ करून नाही आला, शो कॅन्सल झाला आमचा. पुढच्या वेळेला
आणि फर्स्ट टाइम ताई पण आहे आपल्यासोबत, जी स्पायडी दादाची बहीण आहे, स्नेहल पवार.
स्नेहल पवार, तिचा पण आहे ब्लॉग व्हिडिओ, मॉडेल आहे आमची मॅडम.
हा <laughs>
हा राख्या, हा राख्या फर्स्ट आहे.
हा फर्स्ट टाइम आलाय ब्लॉग मध्ये, मी बोललो त्याच्यामुळे झालंय.
राख्या एक बार ये हो जाए.
काल आता परत परत या ब्लॉग मध्ये तुम्ही बघाल मला.
<laughs>
हे दाखव, एमसी स्टँड दाखव, MC stand.
यो मागणी आली याच्यासाठी, बोल किती रुपये तिथे, पब्लिक विचारत होतं हे जॅकेट कितीला आहे.
हो कोण कोण
बोलतो 600 बोलतो, 1200 देतो बोलतो, घेतो का?
तू आता फोटो टाकला ना याचा?
नाही, मी बोललो मला द्यायचंच नाही बोललो.
म्हणजे लेकिन नाही आला ना सेल्फी कसं.
तर आपला आजचा शो कॅन्सल झाला, त्याच्यामुळे मी घरी चाललोय. तर सॅड फील होतंय, कारण शोची उत्सुकता होती पण शोच कॅन्सल झाला, त्याच्यामुळे काही नाही, नेक्स्ट टायमिंगला शो आपण करू. तर मी तुम्हाला पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हॅप्पी राहा. Tata, bye bye.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.